gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील सोनेरांग येथील वयोवृद्ध महिला भागरता गणपत धुर्वे यांना श्रावणबाळ योजनेच्या KYC प्रक्रियेसाठी पंधरा किमी अंतरावरील तहसील कार्यालयात जावे लागले. यांना पायाच्या आजाराने त्रस्त असलेल्या या वृद्ध महिलेला चालणे कठीण असतानाही स्थानिक तलाठी कार्यालयात KYCची सुविधा नसल्याने त्यांना हा त्रास सहन करावा लागला आहे. यामुळे प्रशासनाच्या मनमानी कारभारावर आणि गरीब असहाय्य नागरिकांना होणाऱ्या त्रासावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. भागरता यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या मुलाने व सुनाने सांगितले की गावात तलाठी कार्यालय असूनही त्यांना थेट तहसील कार्यालयात पाठवण्यात आले. सध्या तालुक्यातील पूल बांधकामामुळे खाजगी वाहनाची कमतरता आहे आणि उपलब्ध वाहनांचे भाडेही जास्त आहे. अशा परिस्थितीत भागरता यांना खाजगी चारचाकी वाहन भाड्याने घेऊन तहसील कार्यालयात यावे लागले. ही बाब प्रशासनाच्या नियोजनातील त्रुटी आणि वयोवृद्ध नागरिकांप्रती असंवेदनशीलतेचे द्योतक आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या या निष्काळजी वृत्तीवर नाराजी व्यक्त केली आहे. वयोवृद्ध आणि असहाय्य व्यक्तीसाठी स्थानिक स्तरावर KYC सुविधा उपलब्ध करणे किंवा फिरते KYC units सुरू करणे गरजेचे आहे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Maharashtra live news reporter Kailash Uike, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.